नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी झटपट तयार होणारा आलू पराठा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला पराठ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी परातीमध्ये 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घट्टसर असं आपल्याला मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो तसेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता या पीठ मळून झालेलं आहे, याच्यावरती आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक आपण वाटण तयार करून घेऊया. लसूण, हिरव्या मिरच्या आणि अद्रक याच्या आपण आता मिक्सरला जाडसर वाटण करून घ्यायचे आहे. तर आता सारण तयार करण्यासाठी मी या ठिकाणी मध्यम आकाराचे 5 बटाटे उकडून थंड करून घेतलेले आहेत आणि सोलून घेऊन हे बटाटे आपल्याला एकदम मऊसूत असं मॅश करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आता मसाले घालून घेऊ.
1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चाट मसाला अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा, मिरची अद्रक लसूण पेस्ट 2 चमचे आणि बारीक चिरलेला कांदा, एक 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घालून हे मिक्स करायचं आहे. आता पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता एक गोळा घेऊन तो आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपाती किंवा पोळी लाटतो तसेच आपल्याला हे पातळमध्ये लाटून घ्यायचं आहे. तसंच मी दुसराही गोळा घेऊन चपातीसारखे लाटून घेते.
तर आता आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे, जे आपण बटाट्याचं तयार करून ठेवलेलं आहे. तर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये भरपूर सारण घालू शकता आणि याच्यावरती आता आपण लाटलेली दुसरी पोळीही ठेवून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे अशा प्रकारे. आणि बाजूने आपल्याला पूर्ण कडा आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. हात बोटानं आपल्याला असे प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती थोडं सुकं पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही. आता त्यावरती आता हलक्या हाताने आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे, फार जोर लावायचा नाही. तर बघ, या पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप छान पराठा होतात, अजिबात फुटणार नाही किंवा त्यातला सारणही बाहेर येणार नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला हे पराठा टाकून मध्यम आचेवर आपल्याला हे दोन्ही बाजूनी चांगलं खरपूस शेकून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी मी आता तूप लावून घेत आहे दोन्ही बाजूनी. तर हा गरमागरम पराठा तुम्ही दही, लोणचं किंवा लसणाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. सोप्या पद्धतीने बनवलेला पराठा तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.